नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज वार शुक्रवार. आज माझी तब्येत बिघडल्यामुळे मी घरी आहे. संध्याकाळी आम्ही मार्केटला डॉक्टरच्याकडे आणि मच्छी आणण्यासाठी जात होतो. तर संध्याकाळी आठच्या नंतर आम्ही घरी आलो आणि रेसिपी करायचा प्लॅन चाललं होतं. तर बोला रे रेसिपी करूया. तर आम्ही पहिल्यांदा tomato sup बनवत आहोत. तर tomato sup कसं बनवतात ते पूर्ण व्हिडिओ पहा. assal_marathi_kokankar या चॅनलवरून मी थेट कोकणातून शरद निवाते तुमचे स्वागत करत आहे. मित्रांनो, पहिल्या प्रथम आम्ही tomato सार कसे बनवतात ते आम्ही दाखवणार आहोत.
हे बघा, tomato सार बनवण्यासाठी खोबरा घेतला, ओला खोबरा ओला खोबरा घेतलाय. त्याच्यात दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या, चार लसूण पाकळ्या टाकायच्या आणि पाव चमचा हळद, तिखट मसाला आपला घरगुती मसाला अर्धा चमचा तयार केलेला, थोडा काश्मीरी मसाला, बेडगी मसाला थोडा, कारण सुके मिरची नाही म्हणून सुके असे मसाले घेते मी.
तयार केलेलं ना तो
मीठ नंतर टाकते मीठ. हे आता मिक्सरला लावून घ्यायचं. मिक्सर लावते.
तो मिक्सर लावत आहेत.
पाणी होतं.
tomato किती घेतले?
tomato नाही हो, tomato नंतरही करते.
हा मसाला तयार करते.
मसाला तयार करते आता काढलेला हिरवी मिरची आणि सुके मसाले. हे बघा, आपला मसाला तयार झाला. असा बारीक वाटून घ्यायचा. हे बघा, दोन तीन tomato मी असे गरम पाण्यात उकळून घेतले आणि त्याचं बारीक असे पेस्ट तयार केले. सा म्हणजे मिक्सरला लावले, ते दाखवलं नाही तुम्हाला. मिक्सरला लावून घेतलं. गॅसवर हे कढई ठेवले छोटीवाली.
कढईत आपल्या आपण तेल ओतून घेऊया. दोन पळ्या तेल ओतायचं. तेल चांगलं तापलं का आपण थोडी मोहरी घालूया. मोहरी अशी तडतडून द्यायची. नंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता आणि चार पाच पाकळ्या लसूण ठेचून घातलंय मी. लसूण असं जरा लालसर होऊन द्यायचं. हे बघा, असं होऊन द्यायचं. नंतर आपण वाटप केलंय ना ते ह्याच्यात घालायचं.
मिक्सरला वाटप केला जातो.
हो, मिक्सरला हे आपण ओली मिरची दोन, ओला खोबरा, लसूण हे वाटप तेलात फ्राय करून घ्यायचे. असं तेल सुटेपर्यंत, हे बघा, असं तेल सुटेपर्यंत तेलात फ्राय करून घ्यायचा हा मसाला. असं फ्राय झाला का आपण tomato बारीक केलेले ना मिक्सरला, टोमॅटोची पेस्ट केलेली ती ओतायची.
tomato तयार घ्यायचे ना,
हो, तयार लाल tomato घ्यायचे पिकलेले. मी चार घेतले पिकलेले tomato. आणि आपल्याला किती पाणी पाहिजे ना, किती घट्ट पातळ आपल्याला कढी पाहिजे ते तसं हे करून घ्यायचं. मी घट्टच आहे, पाणी ओतून घेते. मी जे मसाला केला होता ना त्या भांड्यातच पाणी ओतून भांडं धुवून घेते. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असे मीडियम बनवायचे. हे बघा, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. उकळी आल्यावर मीठ टाकून घ्यायचं.
की लगेच तयार होते ना.
हो, ही लगेच होणार आहे कढी आहे. आता उकळी येऊ द्यायची आणि मीठ घालायचं.
कड आलेला आहे.
हे बघा, उकळी आले आपल्या tomato साराला. आता मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकायचं. कोथिंबीर टाकायची.
तयार झालं आपलं tomato सार.
tomato sup तयार झालेला आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा.